RCB IPL चषकच्या विजयी सेलिब्रेशनवेळी BENGALURU च्या एम चिन्नास्वामी स्टेडियमबाहेर चेंगराचेंगरी होऊन 10 जणांचा मृत्यू झाला तर अनेक जण जखमी झाले आहेत. क्रिकेट शौकीनांचा अशा प्रकारे दुर्दैवी मृत्यू झाल्याने विजयी सोहळ्यावर दुःखाचे सावट पसरले. तब्बल 18 वर्षानंतर रॉयल चॅलेंजर्स BENGALURU संघाने IPLमध्ये विजेतेपद पटकावले. विजेत्या संघाचे स्वागत करण्यासाठी कर्नाटक प्रशासनाकडून BENGALURUच्या चिन्नास्वामी स्टेडियमवर सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी खेळाडूंना पाहण्यासाठी स्टेडियमबाहेर क्रिकेट शौकीनांची तुफान गर्दी झाली होती. ही गर्दी सुरक्षा रक्षकांच्या हाताबाहेर गेली. त्यामुळे गर्दीला आवरण्यासाठी पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. यावेळी धावपळ सुरू झाल्याने चेंगराचेंगरी झाली. या चेंगराचेंगरीत आतापर्यंत 10 जणांचा मृत्यू झाला आहे तर अनेक जण जखमी झाले आहेत. या चेंगराचेंगरीच्या कारणांची पोलीस चौकशी करणार आहेत. BPN bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.